दुर्दैवाने निर्णय घेतला आणि तिसऱ्या दिवशी आचारसंहिता लागली, आपण ते पैसे देऊ शकलो नाही. आता त्याच्याही याद्या तयार झाल्या आहे. याच महिन्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भावांतराचे पैसे देखील त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि त्यासोबत एक रुपयात पीक विम्याची योजना आपण त्या ठिकाणी लागू केली. एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देखील द्यायला आपण सुरुवात केली. पुढच्या तीन महिन्यामध्ये तेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा विचार करणारं सरकार अशा प्रकारचं हे सरकार आहे.
नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आता समोर येत आहे. खास करून सर्व पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी ज्यांना अद्यापही एकही रुपयाचा खरीप पीक विमा संदर्भातील असो किंवा Rabbi Pik Vima संदर्भातील असो किंवा नुकसान भरपाईचा एकही रुपयाचा लाभ भेटला नव्हता, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आज अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून समोर येत आहे. आज अकोला जिल्ह्यातून ते बोलत असताना अका म्हणजेच की आज अकरा ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातून बोलत असताना एका सभेमधून ते बोलत असताना त्यांनी भाषणामध्ये म्हणजेच की शेतकऱ्यांच्या हितकार्याकरता एक खूप मोठी घोषणा केलेली आहे. त्याच्यामध्ये म्हणजेच की Pik Vima संदर्भातील यांनी खूप एक मोठं भाष्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आम्ही लोकसभा निवडणुकापूर्वी Pik Vima आम्ही वाटपास सुरुवात केली होती, परंतु तत्पूर्वी त्या टायमामध्ये आचारसंहिता लागल्या कारणामुळे लोकसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या होत्या. आचारसंहिता लागण्यामुळे जी राहिलेली ती रक्कम होती उर्वरित रक्कम वाट म्हणजे वाटपाची ती म्हणजे तिथे स्थगिती त्याला भेटली होती. परंतु आता त्यांनी एक खूप मोठी घोषणा केली आहे की येणाऱ्या काही दिवसापासून म्हणजे पुढील येणाऱ्या तीन महिन्यापर्यंत सर्व काही खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो किंवा नुकसान भरपाई असो, सर्व काही याचे दुष्काळाचे सर्व काही पैसे आम्ही शेतकऱ्यांना म्हणजेच की वाटपाच्या स्वरूपात पूर्णपणे त्याची वाटप पुढील म्हणजेच की येत्या तीन महिन्यात करणार आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या त्या सभेतून बोलत असताना त्यांनी सांगितलं आहे. शेतकरी मित्र, ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी आहे. आता शेतकरी मित्रांनो, मुख्यतः प्रश्न असा येतो की कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के Pik Vima असो किंवा राहिलेला उर्वरित अग्रिमचा पंचवीस टक्के Pik Vima तो भेटणार आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रालयाकडून पात्र जिल्ह्यांची यादी, त्याच्यात काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या जिल्ह्यांची जिल्हानी यादी थोडक्यात सांगण्याचं काम करतो. म्हणजेच की राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के Pik Vima हा कोणत्या जिल्ह्यांकरता भेटू शकतो किंवा भेटणार आहे, तर ही खूप महत्त्वाची अशी आनंदाची बातमी शेतकरी मित्रांनो. तर नंबर एकचा जिल्हा आहे सांगली, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो लातूर, हिंगोली, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा, त्याचबरोबर बुलढाणा, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, वाशिम, गडचिरोली, त्याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर आणि त्याचबरोबर शेतकरी मित्र अहिल्यानगर आणि इतरही काही जिल्ह्यांचा याचा समावेश आहे. परंतु शेतकरी मित्रांनो मुख्यतः प्रश्न असा आहे की आता नेमकं एक घोषणा तर झालेली, परंतु रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये किती तारखेपर्यंत वितरित होऊन जाईल? तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, आता जे की विधानसभेच्या आचारसंहिता अगदी दीड ते दोन महिन्यावरती येऊन ठेपले आहे आणि दोन ते अडीच महिन्यानंतर जे की विधानसभा म्हणजेच की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणूक आहे, म्हणजेच की विधानसभेचं इलेक्शन आहे. तत्पूर्वीच त्यांना माहिती आहे की आपली महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लोकसभेला त्यांचा खूप मोठा दारुण पराभव घेतला म्हणजेच की झालेला आहे, यालाच विचारात घेऊन राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी राहिलेल्या उर्वरित पंच्याहत्तर टक्केचे असो किंवा पंचवीस टक्केचे असो, त्याचबरोबर दु-, दुष्काळ म्हणजेच की नुकसान भरपाई असो, दुष्काळ असो, या सर्वचे योजनेचे पैसे लवकरात लवकर राज्य शासन देण्याचं काम आता तरी सध्या तरी जोराने चालू आहे, असं मुख्यमंत्री एक म्हणजेच की महाराष्ट्राचे गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अकोल्यातून बोलत असताना सविस्तरपणे हे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की आज जे की अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे, तर येत्या पंधरा ऑगस्टपासून ते ऑगस्ट एंडिंगपर्यंत किंवा सप्टेंबरच्या खेरीज म्हणजेच की सप्टेंबरच्या पाच ते दहा तारखेपर्यंत हे सर्व काही राहिलेले उर्वरित पंच्याहत्तर टक्केचे पैसे दु-, आणि त्याचबरोबर नुकसान भरपाईचे सर्व काही पैसे जे पण त्यांनी मंजूर केलेले आहे, जे पण तुम्हाला जिल्ह्याने या यादी सांगितली त्या जिल्ह्यामध्ये लवकरातच ते वितरित होऊन जाईल. तर ही खूप आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी, जे की मुख्यमंत्री तर सॉरी मित्रांनो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही समोर येत आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफी संदर्भातील पण त्यांनी एक भाष्य शेवटला केले, त्या संदर्भातील आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ जे की, अ, पुढे बनवणारच आहे, त्याकरता आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो पण व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओतील एवढीच माहितीपूर्ण अपडेट होतं. व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळवा काय नवीन व्हिडिओमध्ये.